VR Pawar सारीचे Rajesh Pawar यांच्या हस्ते शनिवारी येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा करण्यात आली. यावेळी संतोष उदगिरी तसेच येस न्यूज मराठीची टीम उपस्थित होती. Solapur ची विमानसेवा, डॉल्बीमुक्त मिरवणुका तसेच IT park या संदर्भात Rajesh Pawar यांनी आपले मत व्यक्त केले.
यावर्षीच्या गणेश उत्सवाच्या पूजेमध्ये यस न्यूजकडनं जे आज आम्हाला बोलवलं गेलं, आमच्यातनं जी पूजा केली गेली त्यासाठी आम्ही yes news चॅनलच्या सर्व लोकांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तसं गेलं यावर्षीचे गणपती जे आलेत ते भरपूर दृष्टीने समृद्ध होऊन आलेले आहेत. मेपासून आजपर्यंत पाऊस आहे. सगळे आपले Maharashtra तले का भारतातले सगळ्या नदी धरणं सगळे भरून झालेले आहेत. जे यावर्षी जे काय आहे ते भरभरून आहे. फक्त अजून एक भरभरून गोष्ट होत आहे, ती म्हणजे डीजेला बंदी करून एक भरभरून एक चांगलं मॅसेज आपल्याकडून सगळ्या सोलापूरकरांकडून जात आहे. तर मला वाटतं की त्या भरभरून होणाऱ्या प्रतिसादाला शासनाकडून आणि सर्व मंडळांकडनं एक चांगली काय म्हणतात ते सकारात्मक भूमिका घेऊन हे डीजे बंदी होऊन एक पारंपरिक दृष्टिकोनातून आपण प्रत्येक गणेशोत्सव, प्रत्येक जयंती साजरी व्हावी असं मी मनापासून आशा व्यक्त करतो. आणि यश न्यूजला मी सांगतो की त्यांचं जे यश आहे ते असंच यश न्यूजचं यश भरभराटीनं राहो आणि कायम आमच्यापर्यंत चांगल्या बातम्या, चांगल्या गोष्टी पुरवाव्यात याबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. अजून एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे Solapur आत जे यश न्यूजनं फॉलोअप केलं त्यामुळं Solapur ते गोवा एक मार्ग चालू झालेला आहे विमानाचा आणि तो लवकर मुंबईचा पण होत आहे. तसाच Solapur ते थोडं लांबचा प्रवास पण विमानाने आपल्याकडनं व्हावा अशी आमची व्यापाऱ्यांची खूप इच्छा आहे. समजा सुरत, समजा अहमदाबाद, समजा किंवा जयपूर, दिल्ली, कलकत्ता अशा गोष्टी वाया विमानसेवेद्वारे Solapur ला मिळाव्यात अशी मी शासनाकडे यश न्यूजच्या माध्यमातून मागणी करतो आहे. तर नक्की त्याचा विचार होईल असं मला अपेक्षित आहे. आणि जे आता सकारात्मक गोष्टी होत आहेत त्यात ही एक गोष्टी व्हाव्यात. आणि अजून एक गोष्ट आहे की Solapur आत IT park येण्याची खास म्हणजे शक्यता आहे, कारण पुणं सगळं भरलं आहे, बेंगलोरला जागा नाही, हैदराबादमध्ये जागा नाही, जागा राहिली आहे ती Solapur आतच राहिलेली आहे. आणि Solapur आत मुबलक जागा आहे, Solapur आत टॅलेंट भरून आहे, पूर्ण भरून आहे. आणि मला वाटतं की Solapur आत अगर IT park झाले तर त्याचा निश्चित उपयोग पूर्ण भारताला होईल, फक्त Solapur ला नाही, पूर्ण भारताला होईल. कारण एकच आहे की Solapur ला कनेक्टिव्हिटी भारताच्या प्रत्येक कोपऱ्यातून Solapur ला रेल्वे येते आणि आता विमान पण जोडलं गेलं आहे. आणि रस्ते म्हणल्यावर तर काय विचारतं की तुम्ही रस्ते कुठल्याही दिशेने गेले तरी भारतात आपण पोहोचू शकतो. हा Solapur सेंटर आहे खरं तर बघायला गेल्यावर. मग त्यामुळं IT पार्कसाठी खूप चांगली योग्य जे ठिकाण आहे ते आता Solapur म्हणून लोकांच्या नजरेत आलेलं आहे. बहुतेक ते खूप पहिलाच यायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आणि Solapur ला मला वाटतं की IT park नक्की होऊ शकतं. आणि सोलापुराकडून म्हणजे मला अभिमान वाटतो की Solapur आतून चांगल्या चांगल्या गोष्टी सगळ्या आम्ही भारताला आणि जगाला पुरवू शकतो. त्यामुळे नक्की IT park Solapur आत होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे जे मंडळी त्यासाठी प्रयत्न करतायत मी त्यांना शुभेच्छा देतोय की त्यांच्या या कार्याला यश यावं आणि Solapur आत IT park व्हावं. धन्यवाद.